बैठक झालेली ती आयरेगाव संघर्ष कृती समितीची बैठक आहे. या ठाण्यामधलं एक क्लस्टरचं भूत डोंबिवलीत आलेलं आहे आणि डोंबिवलीत तब्बल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने एकशे एक एकेचाळीस जागेवर हे क्लस्टरची योजनेचा आराखडा तयार केलेला आहे, ज्या आराखड्याला कोणत्याही प्रकारचा जी आर प्राप्त झालेला नाही, सभागृहाच्या नगरसेवकांनी मान्यता दिली नाही. बेकायदेशीर आराखडा पुढं शासनाने सरकवून निवडणुकीच्या तोंडावर पोलिसांना घेऊन सर्वेचं काम चालू आहे, जे बेकायदेशीर आहे. सर्वसामान्य नागरिकांना त्याचा काय लाभ मिळणार आहे त्याचा कोणत्याही प्रकारचा बोध होत नाही आणि या ठिकाणी मतांचं राजकारण करून हे जे सर्वे चाललेले आहेत ते चुकीचे आहेत. आम्ही निवडणूक आयोगालाही तक्रार केलेली आहे की नागरिकांच्या हितासाठी किंबहुना राहत्या भूमिपुत्रांच्या हितासाठी कोणत्याही प्रकारची सभा किंवा त्यांना माहिती न देता त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम चाललेलं आहे, त्यांच्या सातबाऱ्यावरचं नाव नष्ट करण्याचं काम चाललेलं आहे, त्यांच्या गावाचं नष्ट करण्याचं काम चाललेलं आहे, भूमिपुत्र भूमिहीन करण्याचं काम चाललेलं आहे. त्यामुळे ही बैठक घेतलेली आहे. ही बैठक केवळ ते त्या क्लस्टरची माहिती देण्यासाठी आणि जागृतीसाठीच घेतलेली आहे. मी या ठिकाणी मुख्यमंत्री आणि खासदार आहेत, या ठिकाणचे आमदार आहेत, वेळोवेळी पत्र दिले होते, भूमिपुत्रांना एकही बैठक दिलेली नाही आणि त्यांना समजून घेतलं नाही. आजही विनंती करतो, वेळ कुठे गेलेली नाही, पण भूमिपुत्रावर अन्याय होत असेल तर या विभागाचे भूमिपुत्र नाही, पंचक्रोशीचे भूमिपुत्र पाहिजे, जिल्ह्याचे भूमिपुत्र आम्हाला जो भूमिहीन करत असेल, आम्हाला भूमिपुत्रांना नष्ट करण्याचा कोणाचा कटकारस्थान असेल तर त्याचे त्याच्या मागे राजकीय हेतू असेल तर आम्ही मग संघर्षाला उतरल्याशिवाय आमच्याकडे पर्याय राहणार नाही. म्हणून विनंती करतो, आजही मार्ग मोकळा करा आणि सगळा सुखी संसार चाललेला आहे राहत्या लोकांचा आणि मालकांचा, तो आनंदाने चालू द्या. जवळजवळ.
माझं नाव डॉक्टर गिरीश विजयकुमार साळगावकर आणि ठाण्यात जो मोठा क्लस्टरचा बॉम्ब आणलेला तो तिकडच्या भूमिपुत्रांनी आणि स्थानिक सगळ्या लोकांनी एकत्र येऊन तो परत पाठवलेला आहे. आणि आम्ही हे मुंबईच्या धर्तीवर म्हणजे एम एम आर रिजनमध्ये जिथेही अशा प्रकारचं क्लस्टर जबरदस्ती लोकांवर लावण्याचा प्रयत्न करत असेल तिथे आम्ही प्रबोधनाचं काम करतो. आणि क्लस्टर योजना घातक नाही आहे, तर हा समूह विकास योजना, नागरी पुनरुत्थान योजना हे एम आर टी पी अंतर्गत एकोणीसशे सहासष्टच्या एम आर टी पी कायद्याअंतर्गत शासनाने ही योजना बनवायचा प्रयत्न केला, पण त्याला जे स्वरूप आणलं आहे ते बिल्डर धार्जिण्य का? जर लोकांची योजना आहे तर लोक एकत्र येतील, कारण त्याचा अर्थ काय होतो, समूह विकास योजना विकास करायचा आहे हा मूळ उद्देशाला मूठ माती द्यायचा कार्यक्रम आतापर्यंत जे राज्यकर्ते करतात आहे. पण आम्ही आमच्या हृदयात आणि आमच्या श्वासात जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आम्ही लोकांच्या हितासाठी लढणार आणि त्यांना सांगणार की क्लस्टर योजना राबवण्यापेक्षा स्वयंविकास योजना करा. क्लस्टर स्वयंविकासासाठी लागणारं सर्व मार्गदर्शन, मग ते आर्किटेक्ट, टेक्निकल असेल आणि सगळ्या शासकीय कायदेशीर असेल, ते सर्व देण्याची आमची जबाबदारी आहे आणि आम्ही ते कायमची देत राहू.
ॲडव्होकेट हेमंत पाठक. गेली बत्तीस वर्षाला मी कल्याण कोर्टात प्रॅक्टिस करतो आहे, कल्याण, मुंबई, ठाणा.
या क्लस्टर योजनेसंदर्भात एक दोन शब्द सांगतो. क्लस्टर योजना ही वाईट नाही आहे, पण त्याकरता जी प्रोसिजर फॉलो केलेली आहे ती त्यांनी एकदम अन्यायकारक आहे आणि कुठल्याही घरमालकाला त्याची पूर्वकल्पना न देता त्यांनी ही लागू करण्याचा प्रयत्न करत आहेत. ती लागू झालेली नाही, कुठल्याही प्रकारचा जी आर अजून आलेला नाही आहे. तरी पण घरमालकांना विश्वासात न घेता तेथील भाडेकरू आणि घरमालक यांच्यामध्ये फूट पाडण्याच्या उद्देशाने ही क्लस्टर योजना त्यांनी लागू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज भाडेकरांची मतं जास्त आहेत या उद्देशाने हा निवडणुकीच्या अगोदर हा घेतलेला विषय आहे. आणि घरमालकांना घरमालकांनी जर ऑब्जेक्शन घेतलं, हरकत घेतली तर त्यांना उचलून चार चार तास पोलीस स्टेशनवर बसवून ठेवतात. आणि हे सगळं संगनमताने होत आहे. आणि हे संगनमताने तुम्ही जर क्लस्टरसारखी मुक महा म्हणजे फार महत्त्वाची योजना राबवता त्याच्याकरता तुम्ही कायद्याने घालून दिलेली तत्त्व पाळली पाहिजे, हीच एक महानगरपालिकेकडे किंवा सरकारकडे विनंती आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी फॉलो केली तर सगळे घरमालक स्वतःहून तयार होतील.